हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. मी आपल्याला वेगवेगळे व्यक्तींबद्दल बोलत असते, सांगत असते. जे व्यक्ती मी बघितलेत आणि त्यांचं असं वागणूक असते की बाकीच्यांना त्रास होतो कित्येक वेळेला. असंच आज मी सांगणार आहे जोशीबाईंचे वेडे नवरेबद्दल. मी वेडा नवरा म्हटलं तरी खरं तो काही वेडा नाही आहे बरं का. अगदी गरीब घरातनं मोठं झालेला, आठ भावंडांपैकी एक, आणि दहावी झाल्यावर नोकरी लागली, सरकारी नोकरी. ते ताई सगळे घरचे खुश झाले. पहिली पोस्टिंग झाली की ते माणसानं काय करावं, भरपूर कपडे घेतले, चप्पल घेतल्या. विचार करा, तोपर्यंत ते माणसाला चप्पलसुद्धा नव्हत्या. आठ भावंडांपैकी. हे बघा, म्हणजे माणूस का वागतो, मी हे का सांगते, म्हणजे त्याचे पाठीमागचं काय असते आणि कशासाठी तो माणूस तसं वागत असतो, ह्याच्यासाठी मी हे पूर्ण सांगते. त्यामुळे गरिबीतनं मोठे झालेला, त्यामुळे नोकरी लागली की लगेच आधी कपड्यांची हौस असते. तोपर्यंत दोनच कपडे होते, अंगावर एक आणि दंडीवर एक. त्यामुळे कपडे घेतले आणि चप्पल घेतल्या. तोपर्यंत ते माणसानं चप्पल घातल्या नव्हत्या. विचार करा, असे परिस्थितीत तो मोठा झालेला मुलगा. आणि पुढे त्याचं लग्न होते. त्याचं लग्न होते, त्या मुलीचे वडील बँकेत नोकरीला होते, आई शिक्षिका होती आणि सिटीमधलं अपब्रिंगिंग, त्यामुळे ह्या मुलीला कशालाही कमी नव्हतं. म्हणून ते जोशीबुवा म्हणायचे, ही का नाही काडीपेटी आणायला सुद्धा रिक्षा करून जाईल आणि रिक्षानं येईल. असा ह्यांचा स्वभाव दोघांचाही. बघा, एक अगदी वेगळा, पैसा म्हणजे बाजूला ठेवणारा, का म्हणजे लहानपणीपासून गरिबीतनं मोठं झालेलं, आणि बायको म्हणजे पैसा अगदी उधळणारी, एन्जॉय करणारी, उधळणारी म्हणत नाही मी, एन्जॉय करणारी. त्यामुळे हे दोघांचेही स्वभाव म्हणावे तसे जुळत नव्हते. त्यामुळे घरात सारखी काहीतरी काहीतरी भांडणं व्हायची. मग भांडणं झाली का नाही, दोन दोन दिवस जोशीबुवा घरात काही खायचे नव्हते.
जोशीबाई पण हुशार बरं का. जोशीबुवांना कसं डायरीत सगळा हिशोब लिहायची सवय होती का, म्हणजे ते पगारातलं कुठे कुठे काय खर्च होते. जोशीबाई बघितलं ते होतं हॉटेलमध्ये डोसा खाल्ला, इडली खाल्ली, काही खर्च केलेला लिहिलं. हां, आता काही काळजी नाही म्हणाल्या, घरात खाल्लं नाही तरी बाहेर व्यवस्थित खात असतात, त्यामुळे काही काळजी करायचं कारण नाही आहे. म्हणून त्या आराम होत्या. हा माणूस जेवला नाही घरात तीन दिवस काय, आठ दिवस काय, बिलकुल ते माणसाकडे लक्ष देत नव्हत्या. का त्यांना माहीत आहे तो माणूस काही उपाशी नाही आणि बाहेर तो खातोय, रागामुळे घरात खात नाही. आणि जोशीबुवांना वाटायचं मी जेवले नाही, जेवलो नाही घरात तरी हिला बघा काही काळजी नाही नवऱ्याची जरासुद्धा, असं त्यांना वाटायचं. असं करत करत दरी वाढत गेली. आणि खर्चाच्या बाबतीत म्हटलं की मी आधी तुम्हाला म्हटलं जोशी बुवा तसे काटकसरीनं वागणारे, पैसा बाजूला ठेवणारे जास्त. आणि जोशी वहिनी वाटेल तर खरेदी करणार, हवा तिथे जाणार येणार, कोणाला द्यायचं असलं की देणार असं. आणि जोशीबाई काय करायला लागल्या मग, माझा नवरा असा वागतो, तो कंजूस आहे, अमुक आहे, तमुक आहे, सगळं आपले घरी आपले आई वडिलांना, भावाला आणि सांगायला लागल्या. हे जोशीबुवांच्या लक्षात आलं, ही असं असं बोलते, म्हणजे त्यांच्यासमोर पण मग चेष्टा व्हायला लागल्या. मग ह्यांचे मनावर परिणाम झालेगत झाला. ते काय केलं माहिती आहे का, हे पूर्वीचे दिवस, तेव्हा ती वायरचे बास्केट होते बघा, ते ते ऐकायच्या कॅसेट्स असतात का नाही, त्या बास्केट भरून कॅसेट खरेदी केल्या. एक दिवस बायकोसाठी भरपूर साड्या खरेदी केल्या. असं करत मग बायकोला वाटलं ह्यांचे डोकेवर परिणाम झालाय बहुतेक. त्यांना वाटायला लागलं ह्यांचे डोकेवर परिणाम झालेला आहे का. अहो नाही ते कॅसेट वगैरे कोणी बास्केट भरून घेते का हो? साड्या खरेदी करताना एक दोन करू, जास्त म्हटलं की चार करू आपण, एकदम पंचवीस तीस साड्या खरेदी करते कोणी. त्यामुळे ह्यांना वाटलं आणि तर कशामुळे झालं होतं ॲक्च्युअली? बायकोचे सारखा नवरा माझा कंजूस, नवरा अमुक करतो, नवरा हे सारखं सारखं बोलण्यामुळे त्यांना डोकेवर परिणाम झाल्यासारखं झालं होतं. मग ते सायकॅट्रिस्टकडे गेले, अगदी थोडक्यात निभावला. सायकॅट्रिस्टना जोशीबाईंना पण बोलवून सांगितलं, असं सारखं बोलत जाऊ नका, त्यांचे मनावर परिणाम होतो. शेवटी ते पैसे वाचवून ठेवले तरी कोणासाठी, आपले घरासाठी, आपल्यासाठी करतात ना वगैरे झालं. तरी एवढं सगळं झालं तरी त्यांचं म्हणावं तसं पटत नव्हतं. का म्हणजे दोघांचे रस्ते वेगवेगळे हो. एक अगदी पैसे उरले तरी जोशीबुवा काय करणार, वळी घेऊन ठेवणार, सोन्याची वळी आपल्याला माहीत आहे ते तूट जात नाही म्हणून वळी घेतात. आणि जोशीबाईंनी कुठे दुबई ट्रिप करून येणार, कुठे जपान ट्रिप करून येणार, असं त्यांचं चाललेलं असायचं. त्यामुळे आयुष्यभर असं त्यांचं life चाललेलं आहे. ह्यातनं आपण काय शिकायचं आहे हे बघा, प्रत्येक माणूस हा युनिक असतो. आपण लहानपणीपासून आपण कसं मोठे झालेलो असतो, आपलं एन्व्हायरमेंट कसं असते आपले अराउंड, त्याच्यावर अवलंब अवलंबून आपलं वागणं असते. त्यामुळे कुठल्याही पार्टनरनं दुसऱ्याला नावं ठेवता कामा नये. काय दुसऱ्या पार्टनरला वाटते मीच बरोबर आहे, मी म्हटल्यासारखं प्रत्येकाला वाटते आपल्याविषयी आपण वकील असतो, आपण नाही हेच बरोबर आहे असा आर्ग्युमेंट करतो. आणि लोकांविषयी बोलताना आपण जज असतो, आपण निर्णय घेऊन टाकतो, हा काय कंजूस आहे, काय हे आहे, अमुक आहे म्हणून. त्यामुळे कधी आपण असं वागायचं नाही. नो डाऊट काही गोष्टी तुम्हाला पटल्या नाही तुमचे पार्टनरच्या, समजावून सांगा ना, तुमचे लहानपणी दिवस वेगळे होते, आता आपल्याला भरपूर पैसा आहे, आता आपण हवा तिथे खर्च करू शकतो आणि हा जन्म एकदाच असतो, आता आपण जाऊया फिरून येऊया वगैरे. अजूनही जोशी बुवा कधी जोशी वहिनींबरोबर फिरायला जात नाहीत. ते म्हणतात मला बँकेत पैसे ठेवतो, मला त्या एफड्या बघूनच आनंद मिळतो. आणि जोशी वहिनी म्हणतात मला जग हिंडून जग बघून आनंद मिळतो. हे बघा, एकट्याला बँकमधल्या ठेवलेल्या एफड्या आपले नावावरच्या बघून आनंद मिळतो आणि तर जोशी वहिनींना जगभर फिरून सगळं बघून आनंद मिळतो. त्यामुळे आपण लहानपणीपासून कसं मोठे झालेलो असतो, तेव्हाची आपली उपलब्धता कशी असते, आपले आईवडील कसं वागत होते, हे सगळ्यावर अवलंबून आपलं आयुष्य बनते. त्यामुळे आपण आपलं आयुष्य असं आहे म्हणून दुसऱ्याला घालून पाडून बोलू नये. तो चुकीचाच आहे, त्याला काही कळतच नाही, तो मूर्खच आहे, तो कंजूसच आहे, त्याला जगायलाच कळत नाही, असं नाही म्हणायचं. प्रत्येकाची जगायची थिअरी वेगळी असते. खरंच जगायची थिअरी वेगळी असते प्रत्येकाची. त्यामुळे ॲटलिस्ट नवरा बायकोनी तरी संसार करताना असं एकमेकांबद्दल आरोप करायचे नाही. अच्छा, have a good day.